यवतमाळच्या दत्त चौक ते वीर वामराव चौक मार्गावर नालीचे सदोष बांधकाम केल्यामुळे पावसात रस्त्यावर जमा होणारे पाणी थेट दुकानांमध्ये शिरत आहे जोराचा पाऊस झाल्यास रस्ते जलमय होऊन तेथील पाणी अनेक दुकानांमध्ये जात असल्याने येथील व्यावसायिक त्रस्त झाले आहे हा मार्ग तयार होत असतानाच स्थानिकांनी त्याच्या कामाबद्दल आक्षेप नोंदविले होते मात्र नगरपालिका व सार्वजनिक बांधकाम विभागाने या तक्रारींकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप व्यावसायिकांनी केला आहे परिणामी पावसाच्या पाण्यामुळे दुकानातील साहित्याचे नुकसान होत आहे भरपूर पाऊस झाला त्यामुळे आमच्या दुकाना दुकानाची जी लाईन आहे तीन चार दुकानाची जी लाईन आहे या चारही दुकानात पाऊस पाण्याचं पावसाचं पाणी आतमध्ये शिरलं जवळपास एक ते अर्धा फूट पाऊस पा, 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 पावसाचं पाणी होतं आणि याच्या मागे माझं मत असं आहे की हे जे सदोष बांधकाम झालेलं आहे गेल्या जून महिन्यात रस्त्याचं कॉन्क्रीट रस्त्याचं आणि नाल्यांचं त्याच्यामुळं हे सर्व झालेलं आहे याच्या आधी असा कुठलाही प्रकार आमच्यासोबत घडलेला नाही आहे आम्ही तीस ते पस्तीस वर्षापासून इथे दुकान चालवत आहोत एक थेंब पाणी कधी गेलं नाही परंतु हे आणि तेही फक्त वीस मिनटाच्या पावसात हे झालं तर याला जबाबदार कोण आहे हे आता जनतेनंच ठरवावं आणि याच्यावर काय तोडगा काढता येईल संबंधित विभागाने तो काढावा एवढीच आमची माफक अपेक्षा आहे